मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. पपया नर्सरी ते अशोकनगर दरम्यान नाशिक महानगरपालिकेच्या जेसीबीचा पंजा, अतिक्रमण विरोधी पथकाची धडक कारवाई. विभागीय अधिकारी राजाराम जाधव, अतिक्रमण विभागाचे श्री तानाजी निगट, संजय कोठुळे आणि सहकाऱ्यांचा अतिक्रमण विरोधी कारवाईसाठी पुढाकार. दुकानदारांची धावपळ. आज आज कुठे कुठे?
साहेब, आज पपाया नर्सरी तर माऊली हॉल, माऊली हॉल ते अशोकनगर पोलीस चौकी. त्यानंतर काल सायंकाळी जी अर्धवट कारवाई राहिली बारजार फाट्यापर्यंत.
आणि आज?
आणि ही कारवाई 8 दिवस चालणार आहे.
8 दिवस चालणार.
आपण यांना यापूर्वी सूचना दिले. आपण 4 दिवस आधी यांना सर्व सातपूर भागात ज्या ज्या ठिकाणी कारवाई होणार आहे, म्हणजे सातपूरचे जे मेन रोड आहे, काही रिंग रोड आहे, त्या ठिकाणी सर्वांना आपण आधी सूचना दिल्या आहे.
आणि या कारवाईमध्ये काय काय काढणार आहे?
या कारवाईमध्ये ज्यांनी वाढीव पत्र्याचे शेड असतील, टपऱ्या असतील, दोन्ही बाजूचे काही जाहिरात बोर्ड असतील, ते सर्व बोर्ड काढले जाणार, जेणेकरून वाहतूक सुरळीत होईल. कारण तुम्ही बघत असाल, अशोकनगरला एक एक तास कार्बन नाक्यावर एक एक तास वाहतूक अडथळा होतो. लहान मुलांचे क्लासेस आहे, काही अपघात होतात. त्या अनुषंगाने नाशिक महानगरपालिका अतिक्रमण विभागाने कारवाई चालू केली आहे.
या ठिकाणी वारंवार आपल्याला सूचना दिलेली आहे की आपले वाढीव बांधकाम, वाहतूक पत्राचे शेड, टपऱ्या हे काढून घ्या, असे वारंवार सूचना करून आपण काढले नाही. त्यामुळे या ठिकाणी मनपा मार्फत त्वरित कारवाई होत आहे. ज्याला काही शक्य असेल तरी स्वतःहून काढून घ्या, अन्यथा मनपा मार्फत जेसीबी मार्फत शेड काढण्यात येत आहे.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.